सन्माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच विरोधी बाकावर बसलेले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार खासदार सर्वांना नम्र विनंती आहे ज्याची सत्ता आहे त्याला तर बोलतो नाच पण तुम्ही विरोधी बाकावर बसलेले आहात सत्ताधाऱ्यांना हलवणे हे तुमची नैतिक जबाबदारी आहे वडेट्टीवार साहेब नाना पटोले साहेब ऐकत आह का तुम्ही ओ प्रफुल पटेल साहेब बोनस भेटल्यानंतर तुमचे चेले चपाटे मस्त बॅनर लावतात बरं का आमच्या साहेबामुळे मिळाला बोनस म्हणून अ प्रफुल पडेल साहेब आता बघ येत शेतकऱ्यांचे हं म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो नम्र विनंती करतो आम्ही शेतकरी ह धान उत्पादक शेतकरी आम्ही नम्र विनंती करतो साहेब का आता शेतकऱ्यांचा अंत पाहू नका कसल्या प्रकारचा सर्वे करू नका सर सकट शेतकऱ्यांना साठ हजार रुपये हेक्टरही द्या मुलांच्या शिक्षण पाणी मोफत करा इकडे आणि शेतकऱ्यांना तातडीने मदत करा साठ हजार रुपये हेक्टर हो प्रफुल पटेल साहेब तुमच्या चेलेचे पाठे खूप बॅनर लावतात बरं का आ? आता बॅनर लावा ना कसं शेतकऱ्यांचे हाल आहेत ते बघा हो प्रफुल पटेल साहेब देवेंद्र फडणवीस साहेब ने फुके साहेब ओ फुके साहेब नाना पटोले साहेब नाना पटोले साहेब उद्धव साहेब शरद पवार साहेब सुप्रिया सुळे नवनीत राणा ताई बघा वेखा काय हाल आहेत आमचे शेतकऱ्यांचे म्हणून नम्र विनंती आहे आता आमचा अंत पाहू नका मुकाट्याने मुका हेक्टरी साठ हजार रुपये मदत करत तुम्हाला आग्रहाची नम्र विनंती आणि तसा जर नाही केल्या तर तुमचा खरा नाही आमदार बच्चू कडू नागपूरलाय आमदार बच्चू कळून नागपूरलाय आम्ही डायरेक्ट तुमच्या घरादारात दरात तुम्हाला नष्ट केले जे राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र